नमस्कार, मी मयुरी, Viral Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आत्ताच भाजपची लोकसभा निवडणुकीची दुसरी उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली आहे. तर त्यात वीस उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामध्ये बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. रावेरमधून रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूरमधून नितीन गडकरी तर पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अकोल्यातून अनुप धात्रे, अहमदनगरमधून सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर माढामधून रणजित निंबाळकर यांचे नाव पुढे केलेले आहे. चंद्रपूरमधून मुनगंटीवार सुधीर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर सांगलीतून संजय काका पाटील, वर्ध्यातून रामदास तडस, नांदेडमधून चिखलीकर, तर जळगावमधून स्मिता पाटील, मुंबई उत्तरमधून पियुष गोयल, धुळ्यातून सुभाष भामरे, नंदुरबारमधून हिना गावित, लातूरमधून सुधाकर शृंगारे, तर मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटे यांचे नाव पुढे आलेले आहे. भिवंडीमधून कपिल पाटील, दिंडोरीमधून भारती पवार, तर जालन्यातून रावसाहेब दानवे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.